श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
जय शिवराय. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा असा मुजरा करतो. ज्या भूमीमध्ये मी उभा आहे, जे बेल्ह्याची भूमी आहे, त्या भूमीचे राजाभाऊ म्हणजे स्वर्गीय राजाभाऊ म्हणजे एक ढाण्या वाघ याच्या स्मृतीस मी विनम्र अभिवादन करून आज खऱ्या अर्थानं या बेल्हा राजुरी गटातील सर्व माझे जे पदाधिकारी पदाधिकारी असतील, शांताराम भाऊ असतील, मयूर भाऊ असतील आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांनी ठेवलेली आज ह्या शाखेमध्ये एक राजाभाऊंसाठी एक विनम्र अशी अभिवादन करण्याकरता आले जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांचं त्यांना एक आशीर्वाद देण्याकरता आपण सगळेजण उपस्थित आहोत. आता शरदांना असतील, संभाजीराजे असतील, भास्कर शेठ असतील, यांनी ज्याप्रमाणे त्यांची त्यांचं संभाषण केलं किंवा त्यांच्या व्यथा मांडल्या त्या व्यथेशी मी पूर्णपणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मी सहमत आहे. आज ज्या वेळेला काही सगळ्या गोष्टी वाटाघाटीच्या असतील किंवा काही असतील, मी जास्तीचं काही बोलत नाही. आज ज्या पद्धतीने पक्षाचे आदेश आले, पक्षाने जे आदेश दिले, आमचे शिवसेना उपनेते सचिन भाऊ अहिर असतील, शिवसेनेचे नेते संजय संजय हॅलो संजयजी राऊत साहेब असतील, यांनी आम्हाला ज्या पद्धतीने आदेश दिले, त्यांनी उद्धव साहेबांशी बोलणी केली, त्याप्रमाणे आम्हाला आदेश आले, त्याप्रमाणे या जुन्नर तालुक्यामध्ये ह्या जिल्हा परिषद गटामध्ये आम्ही त्या पद्धतीने आदेश पाळला गेला, त्यांच्या सूचना पाळल्या गेल्या आणि त्या सूचनांचं आम्ही पालन करून आम्ही पूर्ण गोष्टी केल्या गेल्या. राजे, तुम्ही बोलले त्याप्रमाणे एकदम सत्य आहे. शेवटच्या वाटाघाटीमध्ये तडजोडीमध्ये काही लोक आपल्या रण सोडून गेले, एकटं पाडून गेले आणि त्यावेळेला ज्या वाटाघाटी गेल्या झाल्या त्याच्यामुळे आता मेहत्रेसारखे नालायक माणसं आपल्याबरोबर होती. अशा लोकांनी ऐन वेळेला आपल्याला दगा दिला, म्हणजे आपल्या मशाल चिन्हावर लढायचं नाही म्हणून सांगितलं. शेवटी आम्ही काहीतरी निर्णय घेतला, सचिन भाऊंशी बोललो, भाऊ म्हणाले एक आपला गट असला तरी चालेल, परंतु आपली मशाल सावरगाव गटामध्ये आपल्याला पेटवायची चांगल्या प्रकारे हे करायचं आणि बाकी आपण जी महाविकास आघाडी केलेली आहे, जी महाविकास आघाडी केली आहे त्या महाविकास आघाडी आघाडीबरोबर जाऊन खऱ्या अर्थानं शरदचंद्रजी पवार साहेब राष्ट्रवादी यांची आमची पारंपरिक आघाडी, त्यामध्ये त्यांनी काय सांगितलं की घड्याळ त्यांनी एकत्रित डॉक्टर अमोल कोल्हे साहेब असतील खासदार किंवा अतुलजी बेनके असतील माजी आमदार, यांनी एकत्र बैठक करून शरद पवार साहेबांचा अनुमती घेऊन त्यांनी एक घड्याळ चिन्ह द्यायचं ठरलं. आम्ही त्याच्यावरती आमच्या वरिष्ठांना विचारलं गेलं, वरिष्ठांनी पण विचार करून आम्हाला सांगितलं गेलं हरकत नाही घड्याळ, परंतु आपण कुठल्याही परिस्थितीत ज्या धनुष्यबाणाने आपल्यासोबत जी काय चुकीची वागणूक केली आहे त्या धनुष्यबाणावर कुठल्याही परिस्थितीत जायचं नाही, शिंदे गटाबरोबर जायचं नाही. त्याप्रमाणे सर्व आपण त्या निर्णय घेतला गेला आणि आजच्या परिस्थितीमध्ये आज शेवटचा माझ्या मते माघार घ्यायचा दिवस आहे. आज माघारीनंतर काय होतंय सर्व चित्र सर्वांना कळेल, परंतु मी एकच विनंती करीन माझ्या सर्व शिवसैनिकांना, या बेल्हा राजुरी गटातील प्रथमतः शिवसैनिकांना, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. मी आज या भूमीमध्ये स्वर्गीय राजाभाऊंची शपथ घेऊन सांगतो, कुठलाही चुकीचा निर्णय आम्ही घेणार नाही. जे निर्णय घेऊ ते आणि आतापर्यंत घेतलेले निर्णय आम्ही सूचनांचं पालन करणारे सैनिक आहोत आणि आदेशाचं पालन करणारे सैनिक आहोत. त्याच्यामुळे आदेशाचं पालन केलं जाईल आणि प्रत्येक शिवसैनिकांनी एक लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला दिलेले आदेश पाळणारे आपण सैनिक, आपण ते पाळलेच पाहिजे. येणाऱ्या आदेशाचं पालन करून या येत्या काळामध्ये नक्की या जुन्नर तालुक्यावर, या जुन्नर जुन्नर विधानसभेवर आपला भगवा फडकेल या दृष्टीने आपण आपली घोडदौड करायची आहे. उद्या आपली एक शिवसेनेची मोठी अशी एक पक्षाची पत्रकार परिषद होणार आहे. मी आपलं आपणास पत्रकार बंधूंना पण विनंती करतो की या पत्रकार परिषदेला आपण जरूर यावं. आपण महत्त्वाची पत्रकार परिषद घेऊन या पत्रकार परिषदेमध्ये आपले काही मुद्दे मांडणार आहोत, तुम्ही इथे हजर राहायचं आहे. उद्या सन्माननीय शिवसेनेचे उपनेते सन्माननीय सचिन भाऊजी आईर उद्या सावरगाव गटामध्ये येणार आहेत. ते तिथल्या निवडणूक जे कार्यालय त्याचं उद्घाटन करण्याकरता येणार आहेत. तुम्हाला पण मी विनंती करतो की जास्तीत जास्त संख्येने तुम्ही तिकडे यावं. आज मी ज्या वेळेला ह्या संपूर्ण गटात फिरत होतो त्यावेळेला शांताराम भाऊ आणि मयूर भाऊ यांची तळमळ बघितलेली आहे. आलं लक्षात नाही, हे लोक पक्षाशी एकनिष्ठ असलेली लोक आहेत. ही निष्ठा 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 करणारी लोक आहेत, विष्ठा करणारी लोक नाहीत. निष्ठा ही महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे आपण मी जास्त काही बोलत नाही, माझ्या सर्व प्रमुख नेत्यांनी सर्व काही बाबी सांगितलेल्या आहेत. मी आपणा सर्वांना विनंती करतो की पक्षाच्या पाठीरा, महाविकास आघाडीच्या पाठीरा, इथे जे तीन उमेदवार स्नेहलताई शेळके असतील, प्रदीपजी आहेर असतील किंवा पांडुशेठ साळवे साहेब असतील, यांच्या घड्याळी या चिन्हावरती पाच तारखेला आपण बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी त्यांना निवडून द्या आणि आठी जिल्हा परिषद गटामध्ये सर्वांनी जे महाविकास आघाडीचे उमेदवार असतील त्यांना निवडून द्या अशी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.